नमस्कार, SCN न्यूजमध्ये आपलं मी मनापासून स्वागत करतो. आज आपण आलो आहोत निफाड तालुक्यातील पिंपळगाव बसवंत येथे. येथील बचत गटाच्या महिलांनी गेल्या 5 वर्षापासून शिवभोजन थाळी अतिशय चांगल्या पद्धतीने पुढे नेलेली आहे. पिंपळगाव परिसरातल्या तळागाळातल्या नागरिकांना, गरजू कुटुंबांना या शिवभोजन थाळीचा अतिशय चांगल्या पद्धतीने लाभ होतो आहे. जिथं एका बाजूला महागाई वाढते आहे, पण दुसऱ्या बाजूला या शिवभोजन थाळीच्या निमित्ताने एक मोठा आधार ह्या बचत गटाच्या महिलांनी इथं उभं केलेला आहे. गेल्या 5 वर्षापासून किंबहुना त्याच्याही आधीपासून बचत गटाच्या निमित्ताने इथल्या ज्या गटप्रमुख आहेत, इथल्या ज्या बचत गटाच्या अध्यक्ष आहेत शोभाताई भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली बचत गटाची ही चळवळ पुढे नेत असतानाच सांगायला आनंद वाटतो की पिंपळगाव बसवंतमध्ये सुमारे 25,000 महिलांना शोभाताई भागवत यांनी रोजगार उपलब्ध करून दिलेला आहे. आज आपण शिवभोजन थाळीच्या निमित्ताने इथल्या बचत गटाचं अर्थकारण कसं पुढे गेलेलं आहे, त्यांना आधी आलेल्या अडचणी आणि आज ज्या महिला खचून जातात समाजामध्ये की कोणीतरी आमचा आधार नाही, अशा महिलांसाठी नक्कीच प्रेरणादायी म्हणून ह्या शोभाताई भागवत आणि त्यांची टीम ठरलेली आहे. ह्या व्यवस्थेसंदर्भात आपण इथल्या ज्या अध्यक्ष आहेत शोभाताई भागवत यांच्याशी बोलूया की त्यांनी या शिवभोजन थाळीला किंबहुना बचत गटाची ही चळवळ पुढे नेत असताना त्यांनी सुरुवात कशी केली, आपण शोभाताई भागवत यांच्याकडनं जाणून घेऊया.
नमस्कार, मी शोभा राजाभाऊ भागवत. 2006मध्ये आमचा बचत गट चालू झाला. 2006नंतर आम्ही बरीच कामं चालू केली होती. अंगणवाडीचे पोषण आहार होते, शाळेचे पोषण आहार ते चालू होते. त्यातच आम्हाला ह्या कामाचे कोरोना काळामध्ये ज्यावेळेस लॉकडाऊन झालेलं होतं, ह्या लॉकडाऊनमध्ये रस्त्याला कोणीही नसताना हे आम्हाला काम शिवभोजन थाळीचं काम आलं. शिवभोजन थाळीच्या आधी आम्हाला मास्क शिवण्याचं काम आलं. मास्क आम्ही 2 लाख मास्क शिवले. आम्हाला आमदार निधीतून ते काम मिळालं होतं आणि आता हे आमदारांनीच आम्हाला हे काम मिळवून दिलेलं आहे शिवभोजन थाळीचं. लॉकडाऊनमध्ये ज्यावेळेस सगळे लोक घरात होती, सर्व माणसं घरात असताना फक्त आम्ही 5 महिला इथं बाहेर होतो. आम्ही हे शिवभोजन थाळी चालू केली. त्यावेळेस सगळं म्हणजे मास्क लावा, तुम्ही काळजी घ्या, पण आम्हाला कोणतंही काही नसताना एकीलाही काही कोरोना झाला नाही, काही नाही. इतके माणसं जवळ येत होती, इतके माणसं जात होती, जेवणं करत होती, त्यांची आम्ही भांडी घासत होतो, त्यांची सगळी उष्टी खरकटी काढत होतो, पण आम्हाला कोणताही काही त्रास झाला नाही. आज 5 वर्ष आम्हाला हे शिवभोजन थाळीला झाले.
आणि वरतून जे आम्हाला मानधन जे पैसे जे मिळतात ते वेळच्या वेळेवर आत्ता मिळत नाही आहे. आता 5 महिने झाले आम्हाला अजून पेमेंट नाही आहे, पण आम्ही कसं करतो हे आम्हालाच माहिती आहे की शिवभोजन थाळी चालवणं आणि इथं माणसं येणारी पण म्हणजे खूप गरीब माणसं आहेत की त्यांच्याकडे 10 रुपयेसुद्धा नाही जेवणासाठी. तर ते 10 रुपयेसुद्धा म्हणजे आपण काही पुरुषांना तर तसंच देतोय जेवायला, काही म्हातारे वयस्कर माणसं आहे, पण त्यांना ह्या जेवणाचा इतका लाभ झालेला आहे की आज हे माणसं एकटी घरी, त्यांच्या घरात करायला कोण नाही आहे, पण अशासाठी इतकी शिवभोजन थाळी मोलाची ठरलेली आहे. आणि ही शिवथाळी ज्यावेळेस असं सरकारने म्हटलं की बाबा आता शिवथाळ्या बंद होणार आहे, तर सर्व माणसांची धाबी दणाणली आहे गरीब माणसांची की 10 रुपयामध्ये आम्हाला इतकं छान म्हणजे पाववडासुद्धा आज भेटत नाही आणि आज 10 रुपयामध्ये आम्हाला गरम गरम जेवण भेटतं आहे, 2 पोळ्या, वरण भात, भाजी. ही खूप म्हणजे ही सरकारने जी योजना आणली आहे खरंच खूप कौतुकास्पद आहे आणि मी त्यांचे खरंच खूप आभार मानेल. आणि ह्या गोर
शिवभोजन चालवणाऱ्या ज्या अध्यक्ष आहेत शोभाताई भागवत यांच्या बोलण्यात एक मुद्दा प्रकर्षाने आपल्यासमोर आला की गेले 6 महिन्यापासून शासनाचं जे अनुदान आहे शिवभोजन थाळीसाठीचं, हे शासनाचं अनुदान मिळालेलं नसताना सुद्धा या सगळ्या महिला पदरमोड करून या गरजू गरिबांसाठी ही शिवभोजन थाळी पुढे नेत आहे. आणि हे सगळं करत असताना जेव्हा आपण आर्थिक तुटवडा निर्माण होतो किंवा त्यांनी आणखी एक मुद्दा मांडला की असे नागरिक आहेत की ज्यांच्याकडे शिवभोजन थाळीचे 10 रुपये सुद्धा नसतात आणि याही पलीकडे जाऊन एक माणुसकी म्हणून त्यांनी शासनाचं अनुदान नसताना स्वतः पदरमोड करून ह्या इथल्या गाळ्याचं भाडं भरून या सगळी व्यवस्था पुढे नेत आहेत. या शिवभोजन थाळी संदर्भात त्यांच्या जे सहकारी भगिनी आहेत त्यांच्याशी आपण बोलणार आहोत की नेमकं ही शिवभोजन थाळी करताना त्यांचा अनुभव कसा आहे. गेल्या 5 वर्षांपासूनचा पिंपळगाव आणि परिसरामध्ये हजारो नागरिकांना या शिवभोजन थाळीचा लाभ करून देत असताना अगदी प्रामाणिकपणे त्या सेवा देतात. सकाळी शिवभोजन थाळीच्या वेळेपासून तर दुपारच्या 2:30 वाजेपर्यंत कुठेही कानाडोळा न करता, एक दिवस खंडित न करता, अगदी लग्न समारंभ असो, वेगवेगळे कार्यक्रम असो, हे टाळून त्यांनी ही शिवभोजन थाळी पुढे नेलेली आहे. या संदर्भात आपण त्यांच्यासोबत काम करणाऱ्या ज्या भगिनी आहेत आपण त्यांच्याशीही बोलणार आहोत.
माझं नाव मंदाकिनी मधुकर मोगल. हे शिवभोजन चालवताना आम्हाला खूप आनंद होतो. गरीब लोक जेवा त्यांच्या जेवणातच आम्हाला आनंद येईल.
तुमचा अनुभव कसा आहे ताई, सांगा, शिवभोजन थाळी पुढे नेत असताना?
आम्ही गरिबांना जेवण खाऊ घालतो, त्याच्यामध्येच फार आनंद आहे आम्हाला. म्हणजे स्वयंपाक पाणी करतो आम्ही व्यवस्थित, त्याच्यामध्येच आनंद आहे. जेवण खाऊ घालतो लोकांना, गरीब लोकांना.
शोभाताई यांच्यासोबतच त्यांच्या मदतीला असलेल्या नंदाताई ह्या सुद्धा आपल्यासोबत आहेत. नंदाताई यांना ही व्यवस्था पुढे नेत असताना, ही सेवा पुढे नेत असताना त्यांना काय वाटतं, आपण नंदाताई यांच्याकडनं जाणून घेऊया.
शिवभोजन चालू असताना खूप अडचणी येतात, काही दारुडे पण येतात, काही त्रास देणारे पण येतात, पण मी सगळ्यांना सांभाळून आम्ही त्यांच्याकडे दुर्लक्ष न करत, दुर्लक्ष करून त्यांना ताट वगैरे जेवण वगैरे सगळं व्यवस्थित देतो. काही आम्हाला शिव्या पण घालतात तरी आम्ही सगळं सहन करून दुसऱ्या दिवशी परत स्वयंपाकाला लागतो आणि सगळं जेवण तयार करून त्यांच्या पुढे ठेवतो.
थाळी संदर्भात इथं जे शिवभोजन थाळीचा लाभ घेणारे जे नागरिक आहेत यांना शिवभोजन थाळीचा अनुभव कसा आहे, इथली व्यवस्था कशी आहे, या संदर्भात शिवभोजन थाळीसाठी म्हणून जे गृहस्थ आलेले आहेत, आपलं नाव?
माधव चंद्रभान बांगडे, नारायणगाव, तालुका चांदवड, जिल्हा नाशिक.
माधव काकांना या शिवभोजन थाळी संदर्भात काय वाटतं, आपण त्यांच्याशी बोलूयात.
एकच मिनिट जेवण, इतकं सज्जन जेवण का आमच्या निफाड तालुक्यात जेवण नाही, चांदवड तालुक्यात नाही.
शिवभोजन थाळी चालवणं तसं एक आव्हानात्मक काम आहे. अनेक वेळा खूप जण व्यसन किंवा दारूच्या नशेमध्ये असतात आणि अशा वेळेस शिवभोजन थाळी चालवणं खूप जिकिरीचं होऊन जातं. परंतु ह्या ज्या महिला आहेत, या महिलांमध्ये महिला सक्षमीकरणाची चळवळ पुढे नेत असताना यांनी जो एकमेकांना आधार दिलेला आहे हा कल्पनेच्या पलीकडचा आहे आणि कुठेही बडेजावपणा न करता वास्तविकतेला सामोरं जात असताना इथली शिवभोजन थाळी या बचत गटाने पुढे नेलेली आहे. मी सगळ्यांना एकच सांगतो, सगळ्या भगिनींना, की कधीतरी खचून जाण्याचा प्रसंग येतो, पण अशा काळामध्ये शिवभोजन थाळीच्या निमित्ताने शोभाताई भागवत आणि त्यांच्या टीमने महिलांसमोर एक आदर्श उभा केलेला आहे की जेणेकरून येणाऱ्या काळामध्ये कितीही मोठी आव्हानं आली, कुठली सामाजिक बंधनं आली किंवा एक काहीतरी वेगळं करायची जी जिद्द असते ही ह्या बचत गटाच्या निमित्ताने आपण बघू शकतो. इथली जी टीम आहे ही पुढे नेत असताना केवळ शिवभोजन थाळीच नव्हे तर या पिंपळगाव परिसरातल्या महिलांसाठी वेगवेगळ्या रोजगाराच्या संधी कशा मिळतील याच्यासाठी सुद्धा शोभाताई भागवत यांचे प्रयत्न सुरू आहेत. SCN न्यूजच्या निमित्ताने आपण शोभाताई भागवत यांच्या टीमला शुभेच्छा देऊ आणि येणाऱ्या काळामध्ये पिंपळगाव बसवंत आणि किंबहुना ह्या पंचक्रोशीतील महिलांसाठी अधिक मोठ्या प्रमाणावर रोजगार कसा उपलब्ध होईल याच्यासाठी त्यांचे जे प्रयत्न सुरू आहेत याच्यासाठी आपण शुभेच्छा देऊयात. धन्यवाद.